ओव्हर समाप्तीनंतर आठ धावा झालेत. समीर आणि भाई दोघं खेळत आहेत. या जाऊन या मैदानात. रवी सांघिक दुसरे षटक घेऊन येत आहे. आठ धावा झाल्यात पहिल्या षटका समानांतर. एक नंबर कॅच घेतलेला आहे. सांघिक दुसरे षटक, त्यातला पहिला बॉल पहिला बॉल विकेट म्हणून गेलेला आहे. आणि सहा धावा, चौदा धावा पूर्ण झाल्यात.
धावसंख्या होती ती सोळा.
Alyani versus bedijgaon.
सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू होत आहे. धावसंख्या तिथे स्थिर होते. धावसंख्या आहे ती बावीस. दोन षटकांच्या अखेरीस alyani संघाची धावसंख्या आहे ती बावीस. वैयक्तिक पहिलं, सांघिक तिसरं षटक रोहन bedijgaon संघाकडून. पहिला चेंडू सुरेखरित्या टोललेला चेंडू आणि चेंडू जातोय सीमा पार सहा धावांसाठी. खणखणीचा षटकार. धावसंख्या सहा ने पुढे सरसावते. धावसंख्या झालेली ती अठ्ठावीस. पुढील चेंडू सुरेखरित्या टोललेला चेंडू आणि चेंडू जातोय one bounce, two bounce, three bounce, चार धावांसाठी. धावसंख्या चारने पुढे सरसावते. धावसंख्या होते ती बत्तीस. आजच्या दिवसातील सेकंड राऊंडचा हा दुसरा सामना, alyani विपक्ष bedijgaon. खूप सुंदर अशी फटकेबाजी पाहायला मिळते. समीर खूप सुंदर अशी फलंदाजी करताना समीर पुन्हा एकदा हो सुरेखरित्या टोळलेला चेंडू एकदा पूर्ण होते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न करतात का? दुसऱ्या धावेचा प्रयत्न सुद्धा झालेला आहे आणि दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या आहेत alyani संघाने. sai star alyani संघ. धावसंख्या दोन पुढे सरसावते. धावसंख्या झालेली ती चौतीस. दोन गडी बाद चौतीस.
शेवटचा षटक मार्गस्थ असताना पुढील चेंडू पुन्हा एकदा सुरेखरित्या टोललेला चेंडू एकदा पूर्ण होते. दुसऱ्या धावाचा प्रयत्न होईल का? दुसऱ्या धावेचा सुद्धा पुन्हा आणि तीन धावा मिळत आहेत. धावसंख्या तीन पुढे सरसावते. धावसंख्या होती ती सदोतीस. दोन गडी बाद सदोतीस alyani संघाची. अजूनही तिसऱ्या षटकातील काय चेंडू शिल्लक. पुढील चेंडू सुंदर टोललेला हेलिकॉप्टर एकदा पूर्ण दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय का नाही? तो तो मैं एकच धाव. धावसंख्या एकने पुढे सरसावते. धावसंख्या होते ते अडतीस. दोन गडी बाद अडतीस alyani संघाची धावसंख्या. sai star alyani हा सामना चालू आहे. sai star alyani versus Bedijgaon. पुढील चेंडू पुन्हा एकदा जोरात मारण्याच्या नादात आणि गडी बाद होतोय. धन्यवाद डीजे. आजचा दिवस हा दुसरा दुसऱ्या दिवसातील सेकंड राऊंडचे सामने. दुसरा सामना alyani विपक्ष bedijgaon. तुत्ते संघाचा का कर्णधार तुत्ते संघाचा कर्णधार आपण यायचंय आणि alyani संघाचा बारावा आणि bedijgaon. अत्यंत रोमांचकारी होणारा सामना sai star alyani विपक्ष bedijgaon. bedijgaon संघाने नाणेफेकी जिंकून प्रथमतः क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलेला. तदनंतर sai star alyani संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलं होतं. तब्बल अडतीस धावा ठोकल्यात आणि एकोणचाळीस धावांचं आव्हान ठेवलं ते bedijgaon संघासमोर.
हॅलो, दोन धावा पॅनल्टीच्या जोडण्यात येतात आणि दोन धावा म्हणजे विजयासाठी एक्केचाळीस धावांची गरज. आणि sai star alyani संघ आणि bedijgaon संघ अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. विजयी संघ बाय भेटलेली आहे आणि दसाई आणि तुते संघाची मॅच होईल आणि विजय संघ बाय. दोन्ही संघाचे कर्णधार यायचे. चला जाऊया मैदानात. तब्बल दोन धावांची पेनल्टी भेटलेली आहे ती bedijgaon संघाला, कारण ड्रेसिंग आणि चेसिंग कंपल्सरी हा स्पर्धेचा नियम आहे. आजचा हा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसातील सेकंड राऊंडचे दुसरा सामना bedijgaon विपक्ष sai star alyani. Alyani संघाने तब्बल चाळीस धावा टाकल्यात, एक्केचाळीस धावाचं आव्हान ठेवलेलं आहे. पॅनल्टीच्या धावा ॲड करून एक्केचाळीसचं आव्हान आहे bedijgaon संघासमोर. पहिलेच मॅन्डेटरी पॉवर प्लेटचं षटक असेल. पहिलाच चेंडू नो चेंडू आहे आणि नो प्लस वन नो चेंडू फ्री हिट असेल. सॉरी, नो चेंडू एकच धाव मिळेल. संघाचा श्री गणेशा होतोय एक या धावसंख्येने. नो चेंडू फ्री हिट असेल. गोलंदाज सौरभ, पहिला चेंडू बीमार, नो चेंडू.
सुरेखरित्या टोळलेला चेंडू, एक धाव पूर्ण होते. दुसऱ्या धावाचा प्रयत्न करतात का? दुसऱ्या धावेचा सुद्धा प्रयत्न होतोय आणि दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण होत आहेत bedijgaon संघाच्या. पहिला चेंडू बिमर, नो चेंडू, त्यावर एक धाव. तदनंतर दुसरा चेंडू, त्यावर दोन धावा. टोटल तीन धावा होतात संघाच्या खात्यामध्ये ऍड. धावसंख्या होती ती तीन टोटल, एक चेंडू तीन धावा. पुढील चेंडू सौरभ यांचा स्ट्राईकवर येते गौरव. पुन्हा एकदा सुरक्षित टोटल चेंडू आणि यानंतरचा होणारा सामना तुते विपक्ष धसई. तुते संघाने नाणेफेकी जिंकून प्रथमतः क्षेत्ररक्षण स्वीकारले आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केले ते धसई संघाला. पप्पू इलेव्हन धसई पुढील, सॉरी नामदेव इलेव्हन धसई. पुन्हा एकदा सुरेखरित्या टोडवलेला चेंडू आणि चेंडू जाईल वन बाउन्स टू बाउन्स, चार धावा. डीजे खूपच सुंदर असा टोळा चार धावांसाठी. धावसंख्या चारने पुढे सरसावते. धावसंख्या होती ती आठ. पुढील चेंडू पहिलाच बीमर चेंडू. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक आहे. षटकामध्ये धावा गोळा करण्याचा मानस असेल. पुन्हा एकदा सुरेखरित्या टोळलेला चेंडू आणि चेंडू जातो चार धावांसाठी. धावसंख्या चारने भर दिशी सरसावते. धावसंख्या होती ती बारा. खूप सुंदर अशी फलंदाजी पाहायला मिळते bedijgaon संघाकडून. अजूनही पहिल्या षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत. पुढील चेंडू सौरभ. पुन्हा एकदा सुरेखरित्या टोळलेला चेंडू आणि चेंडू जातो सलगचा हा सलगचा हा तिसरा चौकार डीजे. धावसंख्या झालेली ती सोळा.
सामना अत्यंत सुंदर होताना दिसतोय, अत्यंत रोमांचकारी हा सामना. bedijgaon अपेक्षा sai star alyani. पुन्हा एकदा सूर्यगिरीत आवडलेला चेंडू आणि चेंडू होते सहा धावांसाठी. सलग तीन चौकार आणि सलगचा चौथा षटकार. धन्यवाद डीजे. धावा पाहिजे होत्या एक्केचाळीस आणि पहिल्या षटकामध्ये धावा आलेल्या आहेत बावीस. खूपच सुंदर असं फलंदाजीचं पाहावयास मिळते आपल्याला bedijgaon संघाकडून. खूप सुंदर अशी फलंदाजी. पहिल्या चेंडूवर नऊ चेंडू, तदनंतर दोन धावा, त्यानंतर एक धाव, त्यानंतर सलगचे तीन चौकार, त्याच्यानंतर सहा धावा. खूप सुंदर असा फटकेबाजी पाहावयास मिळते अभि bedijgaon संघाकडून. आता मात्र समीकरण बदलतंय. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या आहे ती बावीस आणि विजयासाठी आत्ता मात्र विजयासाठी समीकरण बदलतंय. बारा चेंडू आणि एकोणावीस धावा. खूपच सुंदर असं फटकेबाजी पाहायला मिळते bedijgaon संघाकडून. चला सामना चालू करायचा आहे पंचा. भाई खूप फॉर्म मध्ये भाई. बारा चेंडू एकोणावीस धावा. ड्रेसिंग आणि चेसिंग कंपल्सरी स्पर्धेचा नियम आहे. पुढील चेंडू हर्षल मॅन फ्रॉम alyani. पुन्हा एकदा सुंदररित्या टोललेला चेंडू एकदा पूर्ण होते, दुसऱ्या धावाचा प्रयत्न होतोय का? मात्र वाटतं एकच धावेवर समाधान मानावं लागतंय bedijgaon संघाला. धावसंख्या एकने पुढे सरसावते. धावसंख्या होती ती तेवीस. आत्ता मात्र भाई जो तब्बल आत्ता मात्र अभि पुन्हा एकदा सुंदररित्या टोळलेला चेंडू आणि चेंडू फरार होईल चार धावांसाठी. धावसंख्या चारने पुढे सरसावते. धावसंख्या होती ती धावसंख्या होती ती सत्तावीस.
खूप सुंदर अशी फलंदाजी पाहायला मिळते. प्रेक्षकांच्या माहितीनुसार माहितीसाठी सांगतोय, हा सामना चालू आहे bedijgaon versus Sai star Alyani. Alyani संघाने तब्बल एक्केचाळीस धावांचं आव्हान ठेवलेलं आहे bedijgaon संघासमोर. आणि bedijgaon संघामध्ये पुन्हा एकदा सुरेखरित्या टोळलेला चेंडू, उंच उडालेला चेंडू आणि झेल सुटतोय. उंच उडालेला चेंडू एकदा पूर्ण, दुसऱ्या धावाचा प्रयत्न, दुसरी धाव सुद्धा पूर्ण होते, तिसऱ्या धावेचा प्रयत्न होत आहे आणि तीन धावा पूर्ण होत आहेत. धावसंख्या त्यांनी पुढे पुढे सरसावते. धावसंख्या होती ती तीस धावा, तीस धावा होत आहेत. अजूनही दुसऱ्या षटकातील काय चेंडू शिल्लक आहे. मला तरी वाटलं होतं की सामना एका बाजूने जाईल, परंतु खूप सुंदर अशी फटकेबाजी पाहायला मिळते. अभि खूपच सुंदर असं फटकेबाजी करतोय bedijgaon संघाचा. पुढील चेंडू वाईड चेंडू, अवांतर धावसंख्येत भर. धावसंख्या एकने पुढे सरसावते. धावसंख्या झालेली एकतीस. आत्ता मात्र विजयासाठी पुन्हा एकदा सुरेखरित्या कट केलेला चेंडू, पंच फलंदाज बाद होत आहे. धावसंख्या तिथे स्थिर होते. धावसंख्या आहे ती एकतीस आणि विजयासाठी फक्त आठ चेंडू आणि दहा धावांची गरज. अत्यंत सुंदर सामना रंगतोय. राहुल, चला क्षेत्ररक्षण लावून घ्यायचे. sai star alyani संघ, खूपच रोमांचकारी होणारा सामना. तब्बल एक्केचाळीस धावांचं आव्हान ठेवलं होतं. शिवाय दोन धावांची पेनल्टी घेऊन खेळतात bedijgaon संघ. तब्बल एक्केचाळीस धावा चेस करायच्या आहेत. अठरा चेंडू एक्केचाळीस धावा. आत्ता धावा झालेल्या, दुसरं षटक षटक मार्गस्थ असताना धावा झालेल्या आहेत त्या एकतीस. पुढील चेंडू सुंदररित्या कट केलेला चेंडू एकदा पूर्ण होते, दुसऱ्या धावाचा प्रयत्न होईल का? दुसरी धाव सुद्धा पूर्ण होते आणि तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि तीन धावा यशस्वीरित्या पूर्ण होत आहेत. धावसंख्या तीन ने पुढे सरसते. धावसंख्या होती ती चौतीस. आत्ता मात्र दुसऱ्या षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत. दुसऱ्या षटकातील काही चेंडू शिल्लक. पुढील चेंडू पुन्हा एकदा सूर्यकिरण रोल आणि येतोय षटकार सहा धावांसाठी. धावसंख्या सहा आणि पुढे सरसवते. धावसंख्या झालेली ती धन्यवाद डीजे. धावसंख्या झाली ती चाळीस. आत्ता मात्र सहा चेंडू एक धावेची गरज. सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो, दोन धावेची पॅनल्टी घेऊन संघ उतरला होता bedijgaon संघ किटसाठी. ड्रेसिंग आणि चेसिंग कंपल्सरी या स्पर्धेचा नियम आहे. शेवटचं षटक आणि पुन्हा एकदा सुंदररित्या टाकलेला चेंडू आणि विजय होतोय तो bedijgaon संघ. विजय संघाचे हार्दिक हार्दिक कौतुक. आणि अभि आपण यायचंय, मॅन ऑफ the मॅचचा मानकरी ठरलाय तो अभि bedijgaon संघाचा. विजय होतोय bedijgaon संघ. यानंतर होणारा सामना तुते विपक्ष दसई आणि विजेता संघ पोहोचतोय या गटाच्या अंतिम फेरीत.